पिल्लूला आहे ना एवढा त्रास होतो मित्रांनो, लय म्हणजे लय खतरनाक. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता साडेआठ वाजले, मी आंघोळ वगैरे करून रेडी झालो. नाश्ता वगैरे काहीच नाही झाला मित्रांनो, कारण नाश्ता करायला पण इच्छा नाही राहिली आमची. कारण पिल्लूला आहे ना एवढा त्रास होतो मित्रांनो, लय म्हणजे लय खतरनाक त्रास होत होता. रात्रीचा लय त्रास झाला तिला, आता जरा कमी झाला, कारण तिला लूज मोशन लागलं ना. तुम्ही पाठीमागच्या ब्लॉगमध्ये बघितलं तर विषय असा आहे की तिला एवढा त्रास होता रात्री, तिला शी पण व्हायची, उलट्या पण व्हायच्या. तर ती आली मागून, सारखं सारखं जाते येते जाते येते.
माझी तनुचं जर्किंग कुठं आहे? तिथे जर्किंग काढा तिचं, तिचं जर्किंग काढा पहिलं.
त्याच्यामुळे आता आहे ना दवाखान्यात जायचं पिल्लूला घेऊन. हां हां धर.
अयो कोणाच आहे?
चला मित्रांनो ना तिला दवाखान्यात घेऊन जाऊ, काय ते काय झालं ते सांगू. डॉक्टर गोळ्या औषधं वगैरे देतील, म्हणजे मग ती बरी होईल. बरी झाली का जरा बरं वाटत यार मला, नाही तर असं आजारी असलं का लईच विचित्रवाणी वाटत नाही, म्हणजे लईच अवघड वाटत ते तिचं. कारण ती रातभर झोप नाही मित्रांनो, तिला रातभर वखती, त्याच्यानंतर ताप, त्याच्यानंतर परत तिला शी पण करती. हां तनुलं माझं हा तो दादा ती म्हणते नका दाखव मला.
नका दाखवून.
मम्मी आहे काय म्हणते?
काही नाही भाऊ.
नाही तू इथे दवाखान्यात तर दात दुखत आहे.
माय काही एक दुखत वाक्य दुखत.
हा ना मग मग चाललं मग. हां दोन्ही डायरेक्ट आखे दात बसून आणू डायरेक्ट सगळे. नको चला आम्ही तर जाऊन मग दवाखान्यातून.
हा ना जबर तुम्ही टप्पन. हां हे का दोन चार संगणी.
कोणती चटणी त्याला ही झोळी मध्ये मध्ये येते राव मित्रांनो. अरे किडे पाहिले, किडे किड्यांचे किडे नाही राहिले, किड्यांचे पखर राहिले आता फक्त. पखच राहिले आता. इथं आहे, इकडं आहे, किडे गेले कुठं तरी. काही किडे आहे रात्री लय होते पण याच्यापेक्षा. नाश्त्याला आहे का काय? नाश्त्याला आहे का काय?
काय भाऊ भाकरी चालू केलं वांग्याचं
काय घालून गेली वांग? नाश्ता करूच वाटत यार जरा परत मग काय थोडा थोडा तर नको एवढं सकाळी सकाळी भाकर घालून मला.
देऊ का? मग
तिथे येते त्याला जी डबी ते आपलं बाटली आपल्या धनुला बाहेर घेऊन ठेवतोपर्यंत. बाहेरचं वातावरण पाहिलं मित्रांनो, पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे ना लवकर जाऊन येऊ, परत पाऊस बिऊस यायला बसलाय. बाबा इथं चूल पेटून राहिले. कारण कसं आहे माहिती का मित्रांनो, आमच्या अजून लाईट फिटिंगच नाही झाली. लाईट फिटिंग करून घ्यायची पण आता जरा थोड्या दिवसांनी करू. इकडून पप्पा आले, हवे वातावरण कच झाले आहे का? तनले हो, अय तनले,
मी बुट्ट घालणार आहे, छोट्या पानाचे बुट्ट घालणार आहे.
काय तनले, चल जायचं आपल्याला दवाखान्यात.
ते बस ते
सी हा
ग बसा ना, घाबरू नका देऊ
मम्मीला चुई द्यायची, मम्मीला मला चुई
मला.
मला
सुई नाही बाई, औषध बिवषध देते. हां हां टाकायला
हा टाक त्याच्यात. अंगावर गेले तिच्या, काही पाऊस बिऊस येण्याची शक्यता आहे बरं का.
हा ते दोन्हीचं काळ्या टाका बरं.
हा
हा ते पण मी बी
नाही <laughs> दुखायला लागलं का कसं होतंय, पार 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 गळून गेले मित्रांनो
अजून एक
अजून कोणचं
पार पार.
अजून एक तसंच आहे तिथं पा.
नाही तर किती खेळायचं किती हे करते तेव्हा तरी हसत आहे तरी खेळायला आहे का.
हा ना बाई, एकच पळत मी माझं घरी मकर गुण करतोय.
हा ना, नाही तर कुठं कुठं जाते डायरेक्ट भूमा अंकाच्या घरी जाते इकडे डायरेक्ट.
इथं दूध जोडून घेते तिला.
हा एक चांगली बोल.
बूम बाहेर घ्यावं लागेल ना बाबा, बूम आतमध्येच आपली. आणि थांब थांब, मम्मीला नवीन नवीन कपडे घालू दे, मग आपण लगेच जाऊ.
रडू नका घ्या बाय.
हा
मी घालून नवीन नवीन कपडे,
पण हा
नवीन नवीन नवीन
काय काय रे काय? हा मोबाईल पडला होता ना, ॲपलचा मोबाईल पडला होता. आता गेले होते ऐंशी हजार पाण्यात. मी बसू का?
हा, पप्पा बस ना आधी, मग आपण बसू.
येऊ का मग? आलो लगेच. आणि चल चल जाऊ दे, बसू बसू तिला थोड्या वेळ. फायनली मित्रांनो पोहोचलो इथं हॉस्पिटलमध्ये. पहिलं हॉस्पिटल करून मग भेटतो तुम्हाला. डॉक्टर आले का नाही काय माहिती. तनुला झोपलो होता यार माझा, उठला आहे काय मग. इकडं हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलमध्ये जाऊ. दवाखाना वगैरे झाला म्हणजे हॉस्पिटल झालं आमचं. बट काय सुई वगैरे काय नाही मारली. हिनं काय खाल्लंय?
चॉकलेट.
चॉकलेट खाल्लंय का? विक्स गोळी खाल्ला? फक्त औषध वगैरे दिले. ते औषध का बाळा या बाई जेवणाच्या आधी या बाई, आणि त्याच्या त्याच्यानंतर एक तास पाणी बिणी काहीच नाही पाजायचं जेवणाच्या आधी, आणि त्याच्यानंतर हे जेवणानंतर आणि यातली एक गोळी, ती गोळी ती निघायचं ना मग.
हम्म. दोनच दिले ना?
आ
गुळी का पाण्यात मिक्स करून द्यायची का?
नाही नाही ते हा मग पाण्यातच द्यावं लागणार ना आता, कशी तरी का ना. चला बाबा निघायचं ना.
एक तास दूध पण नाही पाजायचं का?
आणि चला इथं थांबलो मित्रांनो या फळावाल्यापाशी, इथं काहीतरी घ्यावं म्हटलं. पेट्रोल वगैरे टाक गाडीला आणि मग निघू. मग पेट्रोल टाकले मित्रांनो. आणि आता हिला मोच्या मोबाईल ना कॉडपिन घ्यायची, एक कॉडपिन वगैरे घेऊ, हिला खायला घेऊ पिल्लू. पावसाळ घेऊन लय झाले पिल्लूला तांबटे खायची राव मित्रांनो, त्याच्यामुळे आम्ही थांबले. बाई तांबटे घेऊ राहिले, टरबूज घेऊ यार पिल्लू एक तांबटे त्यानं खाल्लं पाहिलं का. पिल्लू रडायला लागलं म्हणून परी गेली आता केक घ्यायला. काय करायचं केक घेतला तू? ये
ये खाय ना ते बाबू, ये खाय ना. वाव लय छान आहे. ये घात
केक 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 बरं केक आहे, अरे केक घे ना,
हे घेऊ का थोडं तिखट तिखट?
तिकट नको ये केक हे बाई घे. चला आता झालंय, निघलोय घरी. सव्वा अकरा वाजले मित्रांनो आणि घरी पोहोचलोय. अबे यार साहित्य घेतो ना. पिल्लूला नेलंय परिणा आतमध्ये, तिला औषधं वगैरे चारावं लागेल यार, मग झोपावं लागेल. कारण जर औषधं वगैरे नाही खाल्लं तर तिला बरं नाही वाटणार ना, लय अवघड असते. ते गेली पोर घेऊन, मला सगळे साहित्य घेऊन जावं लागले. चला मित्रांनो जेवण करूया. जेवण वगैरे काहीच केलं नाही तिथं. म्हणलं इकडून इथून निघलो तेव्हा म्हणलं तिथं करू, तिथं काय बंद होतं सारं, त्याच्यामुळं मग म्हटलं आता घरीच करू. औषध पितो ना मी, मी पितो औषध. औषध पाहायचं मित्र आता आपलं खाली सांडलं. ये बाई औषध मित्रांनो, ये बाई हे लई वेगळंच यार, हे उलटीवरचं औषध आहे, हे दोन्ही एकत्र करायचं त्याला. इतकं कसं तरी लई वास येतो नाही याचा. मित्रांनो कॉडपिन आणले आम्ही, हे बाई केडीएमची कॉडपिन आहे. मोबाईल चार्जिंग लावून पाहू यार होतोय का नाही होतोय नाही का.
लागला लागला. चला मित्रांनो, तनुला झोपले, जेवण करू. हो होई, जेवायला मस्त पैकी बटाटा, वांग, बाजरीची भाकर, अजून काय भेंड्या, त्याच्यानंतर लोणचं.
भेंडी, लोणचं. मला तर एक टाइम नव्हतं ते हात पाय भूक लागली.
कम तिथं नव्हतंच उघडं, तर काय करणार आपण आता?
हम्म, नाही तर खाल्लं असतं नाही.
हम्म. जेवण झालंय मस्त पैकी मित्रांनो. तीन वाजून पंधरा मिनिटं झाले आणि आमचं तुला अजून जागे, त्याला अजून काही बरं वाटत नाही. त्याला परत लूज मोशन चालूच आहे अजून, त्याचे लूज मोशन बरे नाहीच. काय करावं काय नाही, ते रडत आहे मग, कारण सारखं नसतं मम्मी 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 असं किंवा आल्यावर म्हणते यार. त्याला औषध वगैरे दिले, परत दोन वेळेस औषध दिले, जे राहिलं होतं ते पण दिले, पण तरी पण तिला बरं नाही. आता काय होईल तर भाऊ, आज जर रात्रीतून बरं जर वाटलं तर ठीक, नाही तर मग उद्या परत न्यावं लागणार दवाखान्यात. पिल्लूचा काय ताप उतरा नाही आमच्या, बट आधी सकाळी एवढा नव्हता, आता जास्त वाढतच चाललं, ते सारखंच रडते सारखंच रडते यार. उद्या ना परत घेऊन जाऊ मग, जाऊ द्या. काय माहिती का हसतं खेळतं लेकरू यार, असं झालं का आम्हाला, मला लय कसतरी होते. सहा वाजले मित्रांनो आणि खतरनाक वा- वारं सुटले यार, सगळं सगळं नसतं झाड नसते असे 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 करते. सरपंच झाकून ठेवणे मित्रांनो, कारण काय माहिती का, एक तर आम्हाला ना हिटर नाही चालू, त्याच्यामुळे हे लय महत्वाचं आहे. आला भाऊ मित्रांनो पाऊस. अबे बादली गेली आपली तिकडे.
बघू.
ये.
अरे यार.
फायनली मित्रांनो आठ वाजले आणि जेवणाची तयारी झाली मस्तपैकी आणि पिल्लू झोपले. पिल्लूला औषध वगैरे पाजले मित्रांनो आणि त्याला झोपवले. पाऊस चालूच आहे अजून. पप्पा आणि आजोबा जेवण करू राहिले. मी पिल्लू पिल्लून पिल्लून काही जेवण नाही केलं, ती आता पिल्लू औषध पाजले ना, आता उठल्यानंतर तिला जेवण वगैरे चालून मग परत औषध मग परत मग ती झोपण. आणि आता मी परी मम्मी राहिले अजून जेवायचं, पिल्लू राहिले, बोंबलाची भाजी आणि बाजरीची भाकरी. तर चला आता आपला ब्लॉग आता एजंट करू. आज पिल्लूला दवाखान्यात घेऊन गेलो होतो, पण तिला काय बरं नाही वाटलं. आज रात्रीतून जर बरं वाटलं तर ठीक, नाही उद्या पुन्हा तिला दवाखान्यात घेऊन जावं लागेल मित्रांनो. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. पाणी पाणी करून टाकलं डायरेक्ट सगळं. बापरे, तरी पण अजून चालूच आहे मित्रांनो. हे बघा ना, बादली अजून आमची तिथंच आहे.